नमस्कार, वेड झाडांचे या चॅनलमध्ये आपले स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी शिकेकाई पावडर कशी तयार करायची ते पाहणार आहोत. खरं तर शिकेकाईची पावडर बाजारामध्ये रेडीमेडसुद्धा मिळते, पण आपण हीच पावडर घरच्या घरी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. शिकेकाई ही एक भारतात उगवणारी नैसर्गिक व आयुर्वेदिक वनस्पती आहे. या वनस्पतीला आयुर्वेदातही खूप महत्त्वाचे स्थान मिळालेले आहे. केसांच्या आरोग्यासाठी शिकेकाईच्या शेंगांचा वापर अगदी शतकानुशतके केला जात आहे. या औषधी वनस्पतीचे फायदेही अनेक आहेत, जे केसांच्या सर्व समस्या दूर करतात. आपण आपल्या आजीपासून देखील शिकेकाईचे महत्त्व ऐकलेले आहे. शिकेकाई ही आपल्या केसांसाठी एक वरदान आहे. केसांसाठी शिकेकाई वापरण्याची पद्धत पारंपरिक आहे. आज केसांसाठी शिकेकाई पावडर, शिकेकाई शॅम्पू बाजारात मिळतात, पण तरीसुद्धा आपल्या घरी तयार केलेली शिकेकाईची पावडर हीच सर्वात उत्तम. यामुळे आपले केस दाट, लांब आणि मजबूत होतात, कारण शिकेकाईमध्ये सल्फेट हा घटक नसतो आणि त्यामुळे आपले केस गळत पण नाहीत, केसांमध्ये इन्फेक्शनसुद्धा होत नाही. म्हणून शिकेकाई पावडरचाच वापर करावा. केसांचे वाढ होण्यासाठी अनेक प्रकारच्या नैसर्गिक घटकांची आवश्यकता असते. शिकेकाई पावडर घरी करण्यासाठी शिकेकाईबरोबरच आणखीन काही गोष्टींचा त्यात समावेश करावा लागतो. आता त्या नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत आणि त्यांचे प्रमाण किती असावे ते आपण पाहूया. शिकेकाई पावडरमधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे शिकेकाईच्या शेंगा. या शिकेकाईच्या शेंगा अशा असतात. या कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळतात. या 1 किलो आहेत. या आणल्यानंतर स्वच्छ निवडायच्या, त्यातील केर कचरा काढायचा, थोडे दगड मातीचे खडे पण असतात ते पण काढून टाकायचे आणि या 3-4 दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवायच्या. कसा असा हा तुकडा पडला पाहिजे इतपत वाळवायच्या. शिकेकाई पावडर तुम्ही गिरणीत दळून आणणार असाल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर मिक्सरवर करणार असाल घरी तर ही जी शिकेकाई आहे थोडी या खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायची, नाहीतर आपलं मिक्सर तुटण्याची शक्यता असते. कारण शिकेकाईमध्ये असे हे जाडसरसुद्धा शिकेकाई असते, त्यामुळे मिक्सर बिघडण्याची शक्यता असते. म्हणून थोडी खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायची. अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायची.
शिकेकाईमध्ये घातला जाणारा दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे रिठे. हे रिठे अशा प्रकारचे असतात. याच्यामध्ये एक कडक बी असतं अशा प्रकारचं आणि हे रिठे फोडून घ्यावे लागतात. हे बी काढून टाकायचं आणि हे वरचं जे आवरण आहे तेच आपल्या या शिकेकाईमध्ये वापरायचं. शिकेकाईला मुळात फेस नसतो. आपण जर शिकेकाईमध्ये रिठे आणि तेही योग्य प्रमाणात घातले तर आपल्या शिकेकाईचा फेस होतो. आवळा हे तर केसांसाठी सुपरफूड म्हणून काम करते. याला वंडर फ्रूट असेही म्हणतात. आवळ्यात अनेक प्रकारची जीवनसत्वे, खनिजे असतात. तसेच आवळ्यामध्ये ॲमिनो ॲसिडही असते. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाणसुद्धा जास्त असते. केसांच्या पेशींना नुकसान होण्यापासून आवळा वाचवतो आणि खराब केस दाट करण्यासाठी मदत करतो. आवळा हा व्हिटॅमिन सीचा एक चांगला स्रोत असल्यामुळे केसांचे आरोग्य सुधारते. म्हणून शिकेकाईमध्ये आवळा जरूर घालावा. शिकेकाई पावडरमधील पुढील महत्त्वाचा घटक म्हणजे गवला कुचला. गवला कुचला असा दिसतो, सुंठेसारखा. आयुर्वेदिक दुकानामध्ये याची पावडरसुद्धा मिळते. ही पावडर आणून जरी आपल्या शिकेकाईमध्ये मिसळली तरी चालते, पण त्यापेक्षा असा अख्खा घरी आणून आपण त्याची पावडर करून घातलेली जास्त चांगली. गवला कुचलामुळे केसाचे आरोग्य सुधारते, केसाची मुळं मजबूत होतात. म्हणून हा शिकाई पावडरमध्ये अवश्य घालावा. पुढील महत्त्वाचा घटक म्हणजे नागरमोथा. नागरमोथा ही एक गवतासारखी वाढणारी वनस्पती आहे आणि त्याच्या जमिनीखालचा जो मुळाचा भाग असतो त्याला नागरमोथा म्हणतात. नागरमोथा अतिशय सुवासिक असतो. शिकेकाईमध्ये घातल्यानंतर आपली शिकेकाई सुद्धा अतिशय सुवासिक होते आणि केस धुतल्यानंतर सुद्धा चांगला सुवास येतो. म्हणून नागरमोथा केसांमध्ये अवश्य घालावा. आपल्या केसांची मुळं याने मजबूत होतात. तसेच केस धुतल्यानंतर सुद्धा आपल्या केसांनाही एक चांगल्या प्रकारचा सुगंध येतो. हा आहे वाळा. उन्हाळ्यामध्ये माठातील पाणी सुगंधित करण्यासाठी आपण वाळाचा वापर करतो. वाळा हा एक प्रकारच्या वनस्पतीच्या मुळे आहेत आणि शिकेकाईमध्ये सुद्धा आपण वाळा घालतो, कारण वाळा शिकेकाईमध्ये घातल्याने शिकेकाई आपली सुगंधित होते, सुवासिक होते. केसाचे आरोग्य या वाळ्यामुळे सुदृढ होते.
या आहेत बावच्या आणि या बावच्या आपण शिकेकाईमध्ये वापरतो. बावच्यामुळे आपल्या केसांना एक प्रकारचा जास्त काळसर रंग प्राप्त होतो, म्हणून बावच्या शिकेकाईच्या मसाल्यामध्ये अवश्य वापराव्यात. शिकेकाईच्या मसाल्यामध्ये थोडीशी मेथीसुद्धा अवश्य घालावी. शिकेकाईमध्ये मेथी मिसळल्याने आपले केस मुलायम होतात, म्हणून मेथी अवश्य घालावी. याशिवाय या मसाल्यामध्ये आपण गुलाबाच्या पाकळ्या, संत्र्याची सालं, लिंबाची वाळलेली सालं, जास्वंदीची फुलं, कढीपत्त्याची पानं हे सुद्धा आपण टाकू शकतो. हे सर्व मिसळून आपण शिकेकाई घरी मिक्सरमध्ये करू शकतो किंवा गिरणीमध्ये सुद्धा दळून आणू शकतो. मी ही सर्व शिकेकाई घरीच करणार आहे मिक्सरमध्ये. या सर्व वस्तू एकत्र करून शिकेकाई पावडर मी घरीच मिक्सरवर करणार आहे. आता ती कशा प्रकारे तयार होणार आहे ते मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की दाखवते. या व्हिडिओमधील माझी माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही तुम्ही मला नक्की कळवा. धन्यवाद.